स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
तर मध्ये ज्या दर्ग्याविषयी प्रकरण उघड झालं होतं, आज पोलिसांसमोर तुमची बैठक झाली, नक्की काय चर्चा झाली पोलिसांमध्ये आणि काय तुम्हाला सांगितलं गेलं?
वास्तू आहे. पोलीस साहेब, ॲडिशनल SP साहेब, प्राण साहेब, तहसीलदार साहेब आणि मंचर नगरपंचायतचे CO साहेब आणि मंचरचे PI हे सगळे हजर होते. सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते हजर होते. याच्यामध्ये असा विषय निघाला की ते सध्या ते काम तात्पुरतं ते थांबवतात. ते आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ते कोर्टात जातोय या विषयामध्ये. तात्पुरतं जे पडायला स्ट्रक्चर लागले त्याला ते तात्पुरती डागडुजी करतात ते, पण ते काम त्यांनी शिवसाहेबांनी सांगितले की ते आम्ही थांबवतोय म्हणून, असं त्यांनी आम्हाला साहेबांसमोर शब्द दिलेला आहे. तर याच्यात आता कुठलाही हिंदू मुस्लिम किंवा कुठलाही काही विषय नाहीये आणि नसणार आहे.
हॅलो, हां बोला.
तुम्ही पुरातत्व खात्याकडे काय मागणी केली आहे का?
पुरातत्व खात्याकडे आम्ही मागणी केलेली आहे. साधारण त्यांच्या सोयीनुसार पुरातत्व खातं आणि कलेक्टर साहेबांचे काही वरिष्ठ अधिकारी ते इथं तपासणी कामी येणार आहेत.
याबाबत
संवेदनशील परिस्थिती असताना इथे जिल्हाधिकाऱ्यांनी यायला हवं होतं का? इतर कोणी ते आले नाही, त्या संदर्भात काय?
100%, 100%. मी आता साहेबांना विनंती करणार आहे का साहेब तुम्ही इथं फार मोठा संवेदनशील विषय आहे, तर तुम्ही इथं यावं अशी आमची त्यांना एक परत विनंती राहणार आहे. तुम्ही येऊन इथं पाहणी करून जावं.
तुम्ही कोर्टात तक्रार दाखल केली आहे की तक्रार करणार आहे? काय मागणी असणार आहे?
कोर्टात ऑलरेडी आम्ही गेलेलो आहे त्या संदर्भात, तर कोर्ट काय जे निर्णय देईल त्यावर पाहूया.
तुम्ही सुरुवातीला म्हणलात की हे दर्गा नाहीये, मात्र ज्या पद्धतीने पाहिले की नगर परिषदेचा जो निधी मंजूर झालाय तो दर्गा म्हणूनच झालाय आणि त्याच्या ठिकाणी डागडुजी सुरू आहे.
आता दर्ग्याचं तिथं तुम्ही बी आता सगळे पत्रकार तिथं होते, तुम्ही पाहिले तिथं दर्ग्याचं तुम्हाला काय अस्तित्व दिसलंय का? आता तिथं दर्ग्याचं काय अस्तित्वच नाहीये. तिथं जे स्ट्रक्चर आहे तर ते एक हिंदू पद्धतीप्रमाणे आहे आणि जे खाली जे जे स्ट्रक्चर आहे ते पण हिंदू पद्धतीप्रमाणेच आहे. म्हणजे तुम्ही बी पाहिले ते. तर हे सगळं असं आहे. आता हे मंचरचे जीव काय करतात, हे कसा निधी कुठं वापर करतात हे त्याचं आता ते त्यांनाच विचारावं लागेल.
याच्यामध्ये अजून एक गांभीर्य आहे की ते काम चालू असताना तिथे जो कामगार होता तो त्याच्या खाली दबला असता, मेला असता, तो थोडक्यात वाचला. हे सगळं काम सुरू असताना कुणाची देखरेख होते आणि कुणाचं काम आहे?
आता जे हे तर तुम्ही नगरपंचायतचे जे सीओ आहे त्यांना विचारलं पाहिजे, कारण हे त्यांच्या देखरेखीखाली आहे, त्यांनीच निधी दिलाय नगरपंचायतनी, त्यांचंच काम आहे. तुम्ही त्यांना विचारा. उद्या तो जर व्यक्ती मेला असता तर यांनी जबाबदारी घेतली असती का?
पुरातत्व विभागात काय लेखी अर्ज दिलेत, काय कागदपत्रांची काय मागणी केली किंवा काय?
हा, आम्ही पुरातत्व खात्याकडे ना त्याची कार्बन टेस्टिंगसाठी ना एक मागणी केलेली आहे आणि आता न्यायालयात आम्ही ती मागणी केलेली आहे. तर ते 2-4 दिवसात त्याचे रिपोर्ट येतील आम्हाला.
आता जी बैठक झाली त्या बैठकीत तुम्हाला सांगण्यात काय आलं नाही की आता काम थांबवलं जाणार की काय केलं जाणार, कशा पद्धतीने?
नाही, 100% काम तर आता थांबवलेलं आहे याचे, फक्त एक तात्पुरत्या स्वरूपात.
तर वरचा जो भाग आहे तो पडाव नाही म्हणून एक टेंटेटिव्ह छोटासा एक सपोर्ट देणार आहेत. आणि त्याच्यानंतर न्यायालयाचा जो आदेश येईल, पुरातत्व खात्याचं जे म्हणणं येईल त्यानुसार पुढची कारवाई करता येईल.
नगरपंचायत म्हणतीये स्ट्रक्चर ऑडिट करूनच निधी टाकला गेलाय त्यांच्या.
ते खोटं बोलतायत. ते आता क्लिअर झालं पोलीस स्टेशनला. जर स्ट्रक्चर हे असं कुठं होतं का, पहिले छत बांधायचं आणि मग कॉलम बांधायचा, हा प्रकार झाला इथं. त्यांनी पहिले छत असं दाखवलंय बांधलंय आणि मग तो कॉलम पडल्यानंतर म्हणतात नाही आम्हाला कॉलम पण होता आमच्या ह्याच्यात.
या चौकशीच्या कामामध्ये दिरंगाई होती का असं वाटतंय का?
100% ना दिरंगाई होती त्यात.